हवा तेज चल रही है, पैजामे संभालो अशा शब्दात शिंदे गटाने संजय राऊतांवर पलटवार केलाय. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना डिवचलं होतं. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्हीच पडाल असा थेट इशारा संजय राऊतांनी काल पुण्यातून अजित पवारांना दिला होता.
काय झालं तरी तुम्हाला पाडणार. आमच्या पाडापाडीत पडाल तर तुम्ही पडाल. इकडे येऊन पहा. हवा बहुत तेज चल रही है, हवा बहुत तेज चल रही है अजितराव. टोपी उड़ जाएगी, टोपी उड़ जाएगी.
अजितराव को त्यांनी ते टोमणं मारलेलं नाहीये, त्यांनी इतर त्यांच्या सहकार्याला मारलेलं आहे. हवा तेज चल रही है, पैजामे संभालो. काय त्यांचे पैजामे त्यांना सांभाळायचे, कधी ते खाली उतरले जातील ना ते त्यांनाच कळणार नाही.